केंद्रीय मंत्री nitin gadkari आणि काँग्रेसचे पश्चिम नागपूरचे आमदार vikas thakre यांच्यात नागपूर लोकसभा मतदारसंघात अटीतटीची लढत आहे. गडकरी आणि ठाकरे यांच्यातील जयपराजयामधील फरक केवळ 30 ते 40 हजारांवर येण्याची शक्यता आता वर्तवली जाऊ लागली आहे. भाजपने केंद्रीय मंत्री nitin gadkari यांना उमेदवारी दिल्यानंतर ही निवडणूक एकतर्फी होईल असा अंदाज बांधण्यात येत होता. काँग्रेसने पश्चिम नागपूरचे आमदार मैदानात उतरवून निवडणुकीत रंग भरला. तरीही प्रारंभी एकतर्फी म्हणजे गडकरी बाजूने ही निवडणूक असल्याचेच चित्र बहुतांश माध्यम रंगवू लागली होती. परंतु जसा मतदानाचा दिवस जवळ येऊ लागला तसे चित्र पालटू लागले. ठाकरे यांचे congress पक्षाचे शहराध्यक्ष म्हणून संपूर्ण शहरात असलेले कार्यकर्त्यांचे जाळे, जातीय समीकरण आणि काँग्रेससाठी मुस्लिम तसेच दलित मतांची अनुकूलता यामुळे ठाकरे यांची हवा तयारी झाली आहे. त्यामुळे गडकरी यांना संपूर्ण Nagpur शहर पिंजून काढावा लागला होता. नागपूर लोकसभा मतदारसंघासाठी पहिल्या टप्प्यात 19 एप्रिलला मतदान पार पडलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कन्हान येथे प्रचारसभा झाली, परंतु या सभेत congress मांडलेल्या संविधान बदलायच्या कथनकाला उत्तर देताना भाजप नेत्यांची दमछाक झाल्याचं दिसून आलं. विकास ठाकरेसाठी मल्लिकार्जुन खरगे आणि मुकुल वासनिक यांनी सभा घेतली. गेल्या काही निवडणुकात भाजपकडे झुकलेल्या हलबा मतदारांना काँग्रेसने आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी खरगे यांची सभा गोळीबार चौकात आयोजित करण्यात आली होती. तरी देखील प्रचारात जाहीर प्रचार भाजपने बाजी मारली होती. मात्र मतदानाच्या दिवशी माहोल आणि त्यानंतर झालेल्या खाजगी सर्वेक्षणात नागपूरची जागा भाजपसाठी सोपी नसल्याचं चित्र समोर आलं. उत्तर Nagpur आणि पश्चिममध्ये काँग्रेसला लीड मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर मागील निवडणुकीप्रमाणे भाजपला पूर्व Nagpur आणि दक्षिण पश्चिम नागपूरमध्ये लीड मिळण्याचा अंदाज आहे. मात्र मध्य Nagpur, दक्षिण नागपूरमध्ये यावेळी काँग्रेसची सरशी होण्याचा अनुमान बांधण्यात येत आहे. काँग्रेसला वंचित बहुजन आघाडीचं समर्थन होतं. मागील निवडणुकीत या पक्षाने 25,993 मते घेतली होती, तर बसपाने 31,654 मते घेतली होती. यावेळी बसपाच्या बळी कमी झाल्याचं दिसून आलंय. याच पार्श्वभूमीवर congress मागच्या निवडणुकीपेक्षा यावेळी 1.25 लाख मते अधिक घेण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर खाजगी सर्वेक्षणात भाजपला धक्का कसा लागणार? nitin gadkari यांनी 2019च्या निवडणुकीत 2,14,859 मतांनी काँग्रेसचे नाना पटोले यांच्यावर विजय मिळवला होता. मागील निवडणुकीत एकूण मतदान 11,77,177 एवढे झाले होते.
यावेळी आता 12,07,344 एवढे मतदान झाले आहे, म्हणजे 30,167 एवढे अधिक मतदान झाले. काही खाजगी सर्वेक्षणाच्या दाव्यावर विश्वास ठेवल्यास काँग्रेसच्या मतांमध्ये सुमारे 1.25 लाख ते 1.5 लाख मतांची भर पडू शकेल. याचाच अर्थ गेल्या वेळच्या 4,42,765 मतांवरून ती 5,67,765 वर जाऊ शकेल. congress मतांची टक्केवारी वाढणे म्हणजेच भाजपच्या मतांची टक्केवारी कमी होणे आहे. त्यामुळे भाजपच्या 6,57,624 मते घटून 5,62,791 एवढे मतं येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तुम्हाला काय वाटतं, लोकसभे निवडणुकीबाबत कोण बाजी मारणार, भाजप मारणार की congress पक्ष मारणार? यावर सर्वांचं लक्ष तर वेधलेलंच आहे, परंतु तुम्हाला नेमकं काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. Bureau report, Times Today 18 news, Nagpur.